marathi माध्यमाच्या शाळेमध्ये जवळपास दोन हजार दोन सालापासून पहिलीपासून इंग्रजी अनिवार्य आहे.
हां.
म्हणजे रामकृष्ण मोऱ्यांनी तो निर्णय घेतला. म्हणजे जरी कितवीपासून इंग्रजी शिकवावं ह्याच्याबद्दल शिक्षण तज्ञांमध्ये वाद असले तरी सुद्धा आता पहिलीपासून आणि अगदी काही ठिकाणी तर बालवाडीपासून मुलांना इंग्रजी शिकवणं लोकांनी अत्यावश्यक मानलेलं आहे.
हं, हं. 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 हां.
त्यामुळे मातृभाषेतनं शिक्षण घेतल्यामुळे मुलं इंग्रजीत मागे राहतात याला वस्तुस्थितीचा पुरावा नाहीये.
हां. हं, हं, हं.
दुसरं, इंग्रजी माध्यमामध्ये जी मुलं शिकतायत त्या मुलांच्या इंग्रजीचा दर्जा काय आहे, इंग्रजी माध्यमामध्ये जी मुलं शिकतायत त्यांच्या मराठीच्या शिक्षणाचा दर्जा काय आहे, याचं जर वस्तुनिष्ठ मूल्यमापन आपण केलं तर आपल्या असं लक्षात येईल की मराठी माध्यमामधली मुलं इंग्रजी चांगलं येत असून सुद्धा काही वेळेला संभाषणात्मक कौशल्यामध्ये ती कमी पडतात, काही वेळेला त्यांच्यामध्ये एक प्रकारचा वर्गीय न्यूनगंड राहतो.
हं. हां. हां.
त्यामुळे मराठी माध्यमात शिकल्यामुळे इंग्रजी येणार नाही किंवा येत नाही अशा प्रकारचं कथन, अशा प्रकारचं नॅरेटिव्ह लोकांमध्ये पसरणं शक्य होतं.
हं. हं.
याची उलटी पण बाजू तपासून पाहिली पाहिजे की इंग्रजी माध्यमामध्ये शिकणारी किती मुलं अशी आहेत की ज्यांना इंग्रजी नीट येत नाही म्हणून त्यांना स्लो लर्नर म्हणजे गतिमंद किंवा मतिमंद किंवा शिक्षणामध्ये मागे पडणारी मुलं असं म्हटलं गेलेलं आहे.
हं.
याचं जर नीट ऑडिट, याचं जर नीट लेखा परीक्षण झालं तर इंग्रजी माध्यमाच्या शाळा ही मुलांचा न्यूनगंड वाढवणाऱ्या प्रयोगशाळा आहे हे वस्तुस्थिती दाखवणारं विधान सिद्ध करता येईल याची मला खात्री आहे.
हां.